मे दोन हजार तेवीसमध्ये दुबईला आर्ट्सक्राफ्ट संस्थेने परंपरा भारतीय संस्कृती लोककला यावर आधारित एक विनामूल्य आंतरराष्ट्रीय कला स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत देशभरातील दोनशे पन्नासहून अधिक कलाकार सहभागी झाले होते. ही स्पर्धा दोन गटात घेण्यात आली, ज्यामध्ये सोळा वर्षाखालील लहान कलाकारांचा ग्रुप होता. दुसऱ्या गटामध्ये सोळा वर्षापेक्षा जास्त वयाच्या कलाकार उपस्थित होत्या. दोनशे पन्नासहून अधिक चित्रकला स्पर्धांचा यामध्ये समावेश होता. काही विजेत्यांची निवड सार्वजनिक मतांच्या आधारे करण्यात आली, ज्यामध्ये महाराष्ट्रातील अमरावती येथील गौरी बेहेरे मोठ्या कलाकारांच्या ग्रुपमधून सहभागी झाली होती आणि गौरी बेहेरे हिने अतिशय सुंदर मंडला आर्ट यावर चित्रकला केली होती. गौरीच्या या पेंटिंगला लोकांनी गौरीच्या या पेंटिंगला लोकांची सहा हजार एकशे तेरा मते मिळाली आणि गौरी बेहेरेंनी तिसरा क्रमांक पटकावला. सोबतच मोस्ट पॉप्युलर चॉईस अवॉर्डची सात निवड झाली आणि गौरी बेहेरेंनी तिसरा क्रमांक पटकावला. सोबतच मोस्ट पॉप्युलर चॉईस अवॉर्डची अवॉर्डकरिता निवड झाली. गौरी बेहेरे ही सध्या इयत्ता अकरावीची विद्यार्थिनी आहे. आतापर्यंत गौरीने कला आणि सांस्कृतिक क्षेत्रात अनेक पुरस्कार, ट्रॉफी, पदके जिंकलेली आहेत. भारतीय संस्कृती आणि कलेवर आधारित विविध प्रकारची सुंदर चित्रे या स्पर्धेत उपस्थित होती या स्पर्धेत समाविष्ट होती, ज्यामध्ये मधुबनी, मंडला, पट्टाचित्र, पिथोरा, कलमकारी, कालीघाट, फर्श, पट, वरली अशा सर्व भारतीय लोककला उपस्थित होत्या. अशा सर्व भारतीय लोककलांचा समावेश होता. जजिंग पॅनलने ज्युरी म्हणून सात जजेस उपस्थित होते. दिलीप पुराणिक, डॉक्टर ज्योतिस्वरूप शर्मा, सौ वंदना सुधीर, वीरेंद्र बन्नू, छाया कुमारी, विभूतीभूषण बेहरा, वैभव कुटे. सर्व परीक्षकांनी मिळून स्पर्धेतील उर्वरित विजेत्यांची निवड केली. विजेत्यांमध्ये गौरी बेहेरे, विकास भूतानी, सिंधू वेणुगोपाल, पायल त्रिपाठी, पायल भगत, पारुल भगत, निरुपमा दीक्षित, अन्नू सिंग, गीता मट्टन गीता बट्टन, मयुरेश आढाव, प्रसाद देवरे, निकिता शर्मा, नितिका शर्मा आणि इतर विजेत्यांचा समावेश आहे. विजेत्यांना रोख पारितोषिक, ट्रॉफी, पदक, प्रमाणपत्र आणि मोस्ट पॉप्युलर.